ज्येष्ठ नेते शरद पवार कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्ह्यातील दोन प्रमुख नेत्यांनी त्यांची भेट घेतली आहे. माजी आमदार के पी पाटील आणि अजितदादा गटाचे प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील यांनी शरद पवार यांच्याशी संपर्क साधला आहे. हे दोन्ही नेते शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जात असल्याने जिल्ह्यातील राजकारणाला वेगळे वळण लागण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे कोल्हापूर दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी आज काँग्रेसचे दिवंगत आमदार पी एन पाटील तसेच उद्योजक शिरीष सप्रे यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली. दरम्यान पवार यांचा मुक्काम पंचशील हॉटेल येथे आहे. येथे त्यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही पी पाटील, शहराध्यक्ष आर के पवार उपस्थित होते. याचवेळी अजित पवार गटाचे माजी आमदार बिद्री साखर कारखान्याचे के पी पाटील यांनी पवार यांची भेट घेतली. पाटील यांनी पवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याचवेळी ए वे ए वाय पाटील यांनीही पवार यांची भेट घेतली आहे.